सांदिस्तू जुव्या वेळ आकाडो फेरी धक्क्यात नयेत मोटार वचून बेपत्ता जो गुजरातच बासुदेव भंडारी प्रकरणात गुण्या फाट्यान दोगा दुबाविता आड आरोपपत्र दाखल केलं दोनशे एकोणऐंशी पनांच्या या आरोपपत्रात सत्याहत्तर साक्षीदारांची साक्ष नोंद केल्या नेमके प्रकरण जाणून घेऊया नमस्कार भांगरभूच्या वासुदेव भंडारी आपले इष्टनीक गोयात आयो ते दिसा पार्टी करून ती आयतारा एक सप्टेंबर दोन हजार चोवीस दिसा मध्यान राती देड वरांचे रेंट कार घेऊन साखळे सण अन्जुण्या पण ती तांचे खातीर एक भिरांकूळ रात आसतली हे तांनी सपनात लेगीत चितूक नाशिले ते राती घडिल्ले ते घडणुकेक लागून कितलेशेच प्रश्न निर्माण झाले ती दोघां सांळे सण अनजुण्या वतना माशेलात तांचे मोटारीन एके निळ्या रंगाचे मोटारीक धक्को दिलो उपरात बाचाबाची झाली ते निळे गाडीन तांचो फाटलाव केलो हाका लागून दोगाय भियली आणि ते निळे पासून वाटावपाच्या यत्नात वासुदेवान आपणाक शक्य असा थंयच्यान वाट केलो वाट काडीत काडीत ती वेगान आखाडो सात इस्ते फेरी धक्क्यार पावली पणजे सावन काय अंतराचेर आशिल्ल्या सात फेरी धक्क्यार काळखात रस्त्याचो अदमास येवंक ना न्हंय रस्त्या सारकीच दिसली आसतली गतीन आय मोटा सरळ नयेत गेली उपरात उदक गाडेत भितर सरपाक लागले प्रसंग वळखून मोटारींतल्यान दोगांयनी भायर सरून जीव वाटावपाचो यत्न केलो येताले ताका त तरणाटी सुखरूप देगेर आयली पण वासुदेव भंडारी पिवपाक ये तो देगेर पावलोच ना काळकाच फाटल्यान तो गायब जालो हे इश्टनीक लेगीत कळले ना उपरात तिने लागसारच्या एका घरात वचून सगळो प्रकार सांगलो पुलीस उजो पालोवपी दळ आणि हेर बचाव पंगड फोन करत घडणूक थळार पावले पोरणे गोय पोलिसांनी चौकशी केली तेना ते चलयेन पुराय घडणूक पोलिसांक सांगली चार दीस नयेचे देगे सोद घेतलो पण बासुदेव मेळो ना तो अजून मेळूकच ना उपरात पोलिसांनी ताका मरण आयले असू येता असो अदमास काढला पण वासुदेवाचो बापूय आणि भाव आणि पोलिसांच्या चौकशेचे नाराजी उक्तायली मजगती बासुदेवाच्या बापाने सांगिल्ले चार सप्टेंबर दोन हजार चोवीस दिसा बासुदेवच्या मोबाईलात फोन केलो तेना चार सेकंद आणि पस्तीस सेकंदा खातीर तरी फोन उकलिल्ला उपरात बासुदेवा मरण येऊकूच ना हे नदरेन पोलिसांनी महिनोभर पुरांनी चौकशी केली पण हाता कांयच लागले ना घडणुकेक महिनो जालो तरी बासुदेव कांयच पत्तो नाशिल्लो तेुदेव उदकात जाय असे समजून न्हंयेच्या कोनशांनी तळांक आणि लागसारच्या दर्यात कितें मेळटा काय ते खातीर तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दिसा परतून ताचो शोध सुरू केला सयत ताचो शोध घेतलो तसंच ड्रोनाच्या मस्तीनूय शोध घेतलो पोनं गोय पोलिसांनी दर्यादेग राखण उजो पालोवपी दळ आणि हेर बचाव पंगडाक आपोवन नंयेची तपासणी केली तरी बासुदेव भंडारी मिळू ना उपरात ह्या प्रकरणात पोरणे पोलिसांनी सदर मोटारीचा शोध घेऊन अभ्यास झौदी आणि शरीफ शाह या दोघा आड कारवाई केली उपरात कुटुंबांनी केले मागणे प्रमाण सरकारान हे प्रकरण पोरणे गोय पोलिसांकडल्या गुन्हा फाट्याकडे वर्ग केले मजगती ह्या प्रकरणात तपास करून अभ्यास जौदी आणि शरीफ शाह ह्या दोघा दुबवितां आड पणजेतल्या पहिलं वर्ग न्यायालयात आरोपपत्र दाखल केला तातू साक्षीदारांची साक्ष नोंद केल्या ह्या प्रकरणाची दखल घेऊन न्यायालयान फुडली सुनावणी वीस सप्टेंबर दिसा दवरल्या हे पुराय घडणुकेक वर्ष झाले तरी बासुदेव कायच पत्तो ना मात साबार प्रश्न निर्माण झाल्यात बासुदेव गेलो तरी ताका का बुडून मरण आयले मरण आयले जाल्यार कूड कित्याक सापडू ना तो गेलो हे कुवाडे अजूनही सुटना डिजिटल माध्यमावर गोया गोयााभायली दरेक खबर मिळयात एका क्लिकाचे भेट दियत डब्ल्यू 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 डॉट यूटूब डॉट कॉम वेबसाईटी तशे यूट्यूब चॅनल तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटर फॉलो करात आणि पळत रावात भरभू